नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शशिकलाने आता जयला आनंदाची बातमी सांगितलेली असते. राया मंजिरीला सोडून हे पंढरपूर सोडून निघून गेलाय. तेव्हा जयला मात्र धक्काच बसतो. त्याच वेळेस जय म्हणू लागते, शशिकला अगं तू भांग पिऊन आली की डोक्यावर पडली? नेमकं काय झाले सांगशील का? राया कधीही मंजिरीला सोडून जाऊ शकत नाही, त्याचं प्रेम येते. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, पण तो गेला, मंजिरीला सोडून गेला, कारण त्याला असं वाटतंय की मंजिरी अजूनही तिच्या पहिल्या नवऱ्याच्या प्रेमात आहे, त्यामुळे तो मंजिरीला सोडून हे पंढरपूर सोडून गेला आहे. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, अरे बापरे, असं असेल तर मग खूपच आनंदाची बातमी दिली. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, जय अरे तुझ्या एक लक्षात आलं का नेमकं यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे? अरे त्या मंजिरीचा मित्र, दोस्त, बॉडीगार्ड, कैवारी जे काही होतं ना ते सगळं पंढरपूर सोडून गेलं आहे. आता काय करायचं विचार कर. तेव्हा लगेच जय आता उठून उभी राहतो आणि मग लागतो, शशिकला असं जर असेल तर मी त्या मंजिरीला आता सोडणार नाही, आता बास, आता त्या मंजिरीचा खेळ संपला म्हणून समज. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, गप्प बैस, उगाच काहीतरी प्लॅनिंग करतं नंतर त्याचा फुसबार होतो, तू काही करायचं नाही हं. हे बघ जे काही करायचं ना ते यावेळेस मी करणार आणि मी म्हणेन तसंच तुला करायचं आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, हो शशिकला असं काय करणार आहे तू? आता मात्र लगेच शशिकला आपला सगळा काही प्लॅन इकडे जयला सांगू लागते. आता मात्र शशिकलाचा जबरदस्त प्लॅन ऐकून जय मात्र खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, वाह शशिकला काकू डोकं मात्र भारी चालवलं आहे, असंच करूया आपण, असे म्हणून दोघांनीही आता मंजिरीला अडकवण्यासाठी प्लॅनिंग केलेलं असतं. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मंजिरी आता धावतच वेणी घालतच बाहेर निघालेली असते. हॉलमध्ये नाना बसलेले असतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं मंजू एवढ्या घाईघाईत कुठे निघाली? अगं चहा वगैरे घेऊन जा ना. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाही नाना मला ना अर्जंट जायचं आहे, मला ना रायाला भेटायचं आहे आणि त्याच्याशी बोलायचं आहे आधी. त्याच वेळेस आता रुजिदा नानांना चहा देत असते. आता मात्र रुजिदा आणि नानांना खूपच हसू येऊ लागतं. अरे बापरे, मंजूला खूपच घाई झाली रायाला भेटण्याची. तेव्हा लगेच आता दोघेही एकमेकांकडे बघत हसत असतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, आज ना रायाला असा जाबच विचारणार आहे. तेवढ्यात लगेच रुजिदा नानांना हळूच म्हणू लागते, नाना बघा बघा आपल्या मंजूलाही रायाशिवाय करमत नाही आहे, बघा सकाळी उठल्यानंतर कशी घाईघाईत भेटायला निघाली, ही बातमी मला पटकन जीजीला सांगावी लागेल हा. असे म्हणून आता नाना आणि रुजिता दोघेही हसत असतात. त्याच वेळेस मंजिरी पाठीमागे वळून बघते आणि म्हणू लागते, काय चालू आहे तुम्हा दोघांचं, कसली खुसफुस ऐकू येते, नेमकं काय चालू आहे मला सांगाल का? तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही. त्यावर नाना म्हणू लागतात, हो मंजू अगं काहीच नाही, मी आपलं असंच हसत होतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, इकडे तुमच्या दोघांचं काय चालू आहे ते कळत नाही आणि तिकडे रायाच्या मनात काय हे कळत नाही. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, राया राया काय बोलला गं मंजू काल, मग बोल ना काय होतं त्याच्या मनात नेमकं? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, बोलायला तर पाहिजे ना, काही सांगितलं नाही, बोलला नाही, तसंच निघून गेलाय म्हणून त्याला भेटायला निघाले. असे म्हणून आता लगेच नाना म्हणू लागतात, बरोबर मंजू बाळा तू उशीर करू नको, जा जा, रायाला भेटायला जायचे ना, जा, असे म्हणून आता मंजिरी घरातनं निघालेली असते. तर इकडे राया आता रस्त्याने विठुरायाची दिंडी चाललेली असते. त्या दिंडीत राया सामील झालेला असतो. त्या लोकांबरोबर टाळ वाजवत असतो, नाचत असतो, भजन गात असतो. रायाला मात्र तरीही मिसफायरचे सारखे क्षण आठवत असतात. जेव्हा मिसफायर रायाला भेटलेली असते, राया कसा मिसफायरच्या प्रेमात पडलेला असतो. त्यानंतर जेव्हा निक्की आणि रायाचं लग्न असतं त्यावेळेस कसा मिसफायरच्या हातात रायाने अंगठी घातलेली असते. हे सगळे काही क्षण आता रायाला आठवत असतात. रायाला मात्र मिसफायरची खूपच आठवण येत असते. त्याच वेळेस आता रायाच्या डोळ्यातनं पाणी येतं. तेवढ्यातच समोरनंच एक माऊली येते आणि लगेच रायाच्या डोक्याला आता गंध लावते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, माऊली. तेव्हा लगेच ती माऊली म्हणू लागते, विठुराया माऊलीशिवाय एकटा होता, त्याला माऊली लागतेच, असे म्हणून आता लगेच ती माऊली तिकडनं निघून जाते. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, या बरोबर बोलताय, विठुराया त्याच्या माऊलीशिवाय एकटा होता, तो रुक्मिणीशिवाय एकटा पडला होता, तसाच हा रायाही मिसफायरशिवाय एकटा पडलाय का? मला मिसफायरकडे जावं लागेल, तिकडे मिसफायरही एकटी असेल. पण नाही नाही, विठुरायाला जरी रुक्मिणी साथ हवी होती पण या रायाला नकोय, कारण माझ्या साथीमुळे मिसफायरला फक्त त्रास होणार आहे आणि तो त्रास मला मिसफायरला नाही द्यायचा आहे. त्यामुळे विठुराया तुला मिसफायरची काळजी घ्यावीच लागेल, असे म्हणून आता राया पुन्हा इकडे भजनात दंग झालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता मंजिरी रायाच्या घरी पोचलेली असते. पण रायाच्या घराला मात्र कुलूप असतं. तेव्हा मंजिरीला तर धक्काच बसतो. हा राया घराला कुलूप लावून कुठे गेला असेल, काय झालं असेल, कालपासनं काही बोलला नाही, काहीच नाही, काय झालं होतं रायाला, असे खूप सारे असंख्य प्रश्न मंजिरीला पडलेले असतात. तेव्हा मात्र मंजिरीच्या मनात विचित्र असं काहीतरी वाटू लागतं. मंजिरी मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, रायाने काही जीवाचं बरं वाटतं केलं नसेल ना, काय झालं असेल? तेव्हा लगेच ती आपल्या डोक्याला चापट मारतच म्हणू लागते, म्हणजे अगं काहीही बोलू नको, असा कशाला विचार करते, राया असं काहीही करणार नाही आहे, असे म्हणून आता लगेच मंजिरी म्हणू लागते, रायाना नक्की विठुरायाच्या मंदिरात किंवा दुकानात असेल, मी त्याला तिकडेच जाऊन भेटते, असे म्हणून आता घाईघाईतच रायाला भेटण्यासाठी मंजिरी गावातनं निघालेली असते. तेव्हा ती स्वतःशीच बडबड करत चाललेली असते, हा राया पण ना फोन उचलत नाही, काय मनात आहे ते सांगत नाही, काय चालू नाही याचं कळतच नाही, आता एकदा भेटू दे त्याला ना, असं बोलणार आहे ना, असं खडसवणार आहे ना, असे म्हणत असतानाच आजूबाजूला लोक गप्पा मारत असतात, कुजबूज करत असतात. आज जे काही आपल्या पंढरपुरात घडलंय ते आजपर्यंत कधीही घडलं नाही. मी लहानपणापासून हे पंढरपूर बघत आलोय, पण आजच्यासारखा अनर्थ कधीच घडला नाही. कोप झालाय कोप, असे लोक आजूबाजूला कुजबुजत असतात. तेव्हा मंजिरी हे सगळं ऐकताच मंजिरीलाही धक्का बसतो. असं काय झालंय आपल्या पंढरपूरमध्ये, हे काय बोलतायत लोक? त्याच वेळेस समोर दोन काकू उभे असतात. त्याही त्या पंढरपुराच्या विठुरायाच्याच गप्पा मारत असतात. त्या दोघींचं बोलणं आता मंजिरी ऐकू लागते. तेव्हा त्या एकमेकींना म्हणत असतात, आता जे झालंय ना तो कोप झालाय कोप. आता आपल्या विठुराया काही सोडणार नाही. या सगळ्या गावाचं आता काही खरं नाही. हे जे काही झालं ना ते व्हायला नव्हतं पाहिजे. असा अनर्थ व्हायला नको होता. हे पंढरपूर आहे, अशी कोणाची हिंमत झाली? त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणू लागते, काकू अहो काय झालंय, असं काय घडलंय पंढरपुरामध्ये? तेव्हा लगेच त्या काकू म्हणू लागतात, अगं तुला काहीच माहिती नाही, अगं आज शंकानाथ झाला नाही, आरती झाली नाही, काकड आरती काहीच झालं नाही, तुला लक्षात नाही आलं का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ओ पण काकू काय झालंय सांगाल का? त्याच वेळेस त्या काकू म्हणू लागतात, अगं अनर्थ झालाय आणि आता कोप होणार आहे, आपल्या गावाचं आता काही खरं नाही, चल गं बाई आपण जाऊया. असे म्हणून त्या दोनही काकू तिकडनं निघून जातात. आता मात्र मंजिरी त्यांना आवाज देत म्हणू लागते, अहो काकू पण नेमकं काय झालंय सांगाल का? थांबा. पण त्या दोघीही काही थांबत नाही, तिकडनं निघून जातात. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, नक्कीच विठुरायाच्या मंदिरात काहीतरी घडलंय, मला तिकडे जाऊन बघावं लागेल, कदाचित रायाही तिकडेच असेल म्हणूनच माझा फोन उचलत नसेल. असे म्हणून घाईघाईतच मंजिरी आता विठुरायाच्या मंदिरात आलेली असते. तर इकडे जयने आता हवालदारांचा सगळा बंदोबस्त केलेला असतो. मंदिरात कुणालाही जाण्याची एंट्री नसते, सगळा काही बंदोबस्त झालेला असतो. सगळे गावकरी तिकडे जमलेले असतात. त्याच वेळेस आता जय गाववाल्यांना ओरडतच म्हणत असतो, हे कसं झालं सगळं, तुम्ही काय करत होते हे सगळं होत असताना, झोपले होते का तुम्ही सगळे? असे ओरडतच गाववाल्यांना विचारत असतो. त्याच वेळेस गाववाले म्हणू लागतात, जय साहेब आता हे सगळं घडत असताना आम्हाला काय माहिती होतं, आम्ही थांबवलं नसतं का? आम्हाला खरंच माहिती नाही हे कोणी केलंय. तेवढ्यात मंजिरी येते आणि म्हणू लागते, हे सगळं काय झालंय, काय प्रकार आहे हा? त्यावर लगेच जय म्हणू लागतो, या या मॅडम इकडे या, मी सांगतो तुम्हाला. हे बघा अबा, आता याला काय म्हणतात माहिती आहे का, वराती मागणं आला घोडा, अशी गंमत झाली. एवढं सगळं गाव येऊन विचारते पण तुम्ही आत्ता शिकालात मॅडम, पण मी तुम्हाला सांगतो काळजी करू नका. विठुरायाच्या मंदिरात चोरी झाली, विठुरायाचे दागिने पैसे सगळं काही लंपास केलंय आणि चोर पळून गेलाय. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो, हे सगळं कसं शक्य आहे? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, जय जो कोणी चोर असेल ना त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. अरे मी लहानपणापासनं या पंढरपुराविषयी ऐकते आणि किती वर्षापासनं या पंढरपुरात राहते मी, पण असा अनर्थ कधी घडले नाही, त्या चोराला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा जय म्हणू लागतो, काळजी करू नका, माझ्या हद्दीत चोरी झाली ना, मी त्या चोराला आता सोडणार नाही. बघा नाही त्या पळू पळू चोराला हाणलं ना तर नावाचा जय घोरपडे नाही, मी त्या पकडणार आणि त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. अरे त्याने विठुरायाच्या मंदिरात चोरी केली, एवढं मोठं पाप केलंय पाप, त्याला सोडायचं नाही. आता गाववाले जोरजोरात ओरडत असतात, जो कोणी चोर असेल त्याला सोडायचं नाही. मंजिरीला मात्र मोठा प्रश्न पडलेला असता, हा सगळा प्रकार काय आहे आणि कोणी चोरी केली असेल विठुरायाच्या मंदिरात, हे कसं शक्य आहे? तिला तर खूपच टेन्शन आलेलं असतं. पण या सगळ्यात राया कुठे? राया तर इथेही दिसत नाही. मला रायाला हे सगळं सांगावं लागेल, त्याला कळवावं लागेल. असे म्हणून आता लगेच मंजिरी रायाला फोन लावत असते. त्याच वेळेस जय हवालदार सानपला म्हणू लागतो, ए सानप, अरे तुझ्या गोष्ट एक लक्षात आली का? अरे या मंदिराचा पुजारी कुठे? आज शंकानाद झाला नाही, आरती झाली नाही, नक्कीच पाणी कुठेतरी मुरतंय, आपल्याला त्याला शोधून आणावं लागेल हा. चला त्या पुजाऱ्याला घेऊन येऊया सानप, असे म्हणून जय आणि हवालदार तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता शशिकलाचं मात्र मंजिरीकडेच लक्ष असतं. तेव्हा मंजिरी आता रायाला फोन लावत असते, पण राया काही फोन उचलायला तयार नसतो. इकडे मिसफायरला सोडून राया दूर निघालेला असतो ना. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे कुठेस तू? फोनही उचलत नाही आहे, फोन लागतही नाही, आता काय चालू आहे तुझं? कुठे गेलाय राया तू? अरे बघ ना, इकडे विठुरायाच्या मंदिरात चोरी झाली, राया कुठेस तू? असे ती मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस इकडे आता जयाने हवालदार सानप आता पुजाऱ्यांना घेऊन येतात. तेव्हा लगेच जय लागतं, हे बघा गावकऱ्यांनो, हा तुमचा पुजारी लपून बसला होता. आपण ज्याच्यावरती जास्त विश्वास ठेवतो ना तोच विश्वासघात करतो. बघा बघा, लपून बसला होता, याचा अर्थ यानेच चोरी केली, यानेच हे सगळं लंपास केले. तेव्हा लगेच गाववाले म्हणू लागतात, काय म्हणजे पुजारी काकांनी चोरी केली? असं कसं केलं तुम्ही पुजारी काका? असे खूप सारे प्रश्न आता पुजाऱ्यांना विचारू लागतात. तेव्हा लगेच पुजारी काका म्हणू लागतात, नाही नाही, मी असं काहीही केलेलं नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मग लपून का बसला होता तुम्ही? सांगा ना, इथेच तुमचं खरं पकडलं जातंय, सांगा लपून का बसला होता? त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, पुजारी काका अहो हे कसं झालं माहिती, कुंपणाने शेत खाल्लं अशी गंमत झाली. अहो एवढं सगळं गाववाले तुम्हाला देत होते, मग तरीही तुम्ही असं का केलं? नाही नाही पुजारी काका, तुम्ही आज जे वागलात ना ते चुकीचं वागलाय, पण तुमच्या एका चुकीमुळे अख्ख्या पंढरपुराला आता त्रास सहन करावा लागणार आहे. कारण आता या पंढरपुराचा कोप होणार आहे आणि याचा त्रास प्रत्येकाला होणार आहे, तुम्ही लक्षात ठेवा. तेव्हा लगेच आता गाववाले म्हणू लागतात, नाही नाही, हे शक्यच नाही आहे पुजारी, तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलाय, तुम्ही देवाशी खेळलायत, असं नव्हतं करायला पाहिजे. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाही जय थांब, पुजारी काका असं वागू शकत नाही, माझा त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. अरे दिवस रात्र ते इथे विठुरायाची भक्ती करतात, नाही नाही ते असं करूच शकत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, हो मंजिरी, तुझा एवढा विश्वास आहे त्यांच्यावरती, अगं मग त्यांना विचार ना, ते लपून का बसले होते, का समोर आले नाही, सकाळी शंखा का वाजवली नाही, काकड आरती का केली नाही, बोला ना, गप्प का आहे, कुठे दडून बसला होता? तेव्हा लगेच आता गाववाले कुजबूज करू लागतात, याचा अर्थ हे सगळं पुजारी काकांनीच केलंय, यांना शिक्षा व्हायलाच हवी. त्याच वेळेस आता लगेच जय त्यांना मारतो आणि म्हणू लागतो, बोला आता खरं खरं सांगा. तेव्हा लगेच आता पुजारी काका म्हणू लागतात, नाही नाही, तुम्ही सगळे मला चुकीचं समजताय हो. अहो मी लहानपणापासून या विठुरायाच्या मंदिरात लहानचा मोठा झालो, इथेच वाढलोय, माझ्या पिढ्यानं पिढ्या या मंदिरात सेवा करण्यात गेल्यात आणि मी असं का करेन सांगा ना. मी दिवस रात्र इथे विठुरायाची भक्ती करतो आणि त्या विठुरायाच्या चरणात मी असं काही करू शकत नाही, खरंच मी असं काही केलेलं नाही आहे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ओ बंद करा तुमची नाटकं, तुम्ही लपून बसला ना तेव्हाच आमच्या सगळं लक्षात आलं. त्यावर जय म्हणू लागते, ए नौटंकीबाज, बंद कर तुझी सगळं नाटकं, आता तू रडून कडून लोकांकडून सिंपती मिळवणार आहे का? म्हणजे कसं आहे, तू लोकांसमोर हात पसरणार, मग ते दया दाखवणार आणि तुला सोडून देणार असं वाटलं का तुला? शक्य नाही आहे, तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे. त्यावर लगेच आता पुजारी काका म्हणू लागतात, मग जर तुम्हाला माझ्यावरती आळ घ्यायचा असेल ना तर मी आज इथे मेलो तरी चालेल, मी मरायला तयार आहे, पण मी असं काही केलेलं नाही आहे. तेव्हा जय लगेच आता पुजारी काकांची कॉलर पकडतो आणि मला लागतो, ए अरे तुला मरायची हौस आली का? आता हे सगळं पकडलं गेलं आहे म्हणून तुला मरायचं आहे का? मर, तुला मरायचं आहे ना मर, तुझ्या मरण्याने कुणाचंही काही बिघडणार नाही, कारण तू एखादा महापुरुष नाही लागून गेला म्हणून तू मेला म्हणून कुणाचं काही थांबेल. तुला मरायचं आहे ना मर, पण खरं खरं सांगून मरायचं. आता मी तुला सोडणार नाही, मरायलाच पाहिजे तू, असे म्हणून जय आता पुजारी काकांना मारू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जय थांब, तू असं काही करू शकत नाही. आता मंजिरी लगेच गाववाल्यांना म्हणू लागते, तुम्ही काय बघत बसलाय? तुमचा पुजारी काकांवरती विश्वास नाही आहे का? आजपर्यंत त्यांनी निस्वार्थ मनाने आपल्या विठुरायाची सगळी सेवा केली, इथे दिवसरात्र भक्ती केली आणि जो विठुरायाचा भक्त असतो ना तो कधीही विठुरायाच्या मंदिरात चोरी करणार नाही. त्यामुळे माझा पूर्णपणे विश्वास आहे, पुजारी काका असं कधीही वागू शकत नाही, ते चोरी करूच शकत नाही. तेव्हा लगेच आता गाववाल्यांनाही मंजिरीचं म्हणणं पडतं. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागते, ए मंजिरी, अगं तुझा एवढा विश्वास आहे ना, मग विचार की तूच पुजारी काकांना हे सगळं गुपचूप बसून का सहन करता येते? बोला म्हणावं, का केलं हे सगळं, लपून का बसले सांगा, शंख आरती का केली नाही सांगा ना. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, पुजारी काका अहो मला माहिती, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही खरंच काही केलेलं नाही, पण तुम्ही गप्प का आहात? तुम्ही बोला ना, तुम्ही बोललात तर सगळ्यांना समजेल. त्यामुळे प्लीज पुजारी काका गप्प बसू नका, बोला, कोणी चोरी केली? आता मात्र लगेच पुजारी काका म्हणू लागतात, रायाने चोरी केली. आता मात्र रायाचं नाव घेताच मंजिरीला धक्काच बसतो. सगळे गाववाले आता पुजारी काकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस पुजारी काकांना आठवतं की काल संध्याकाळी जय आणि काही गुंड पुजारी काकांच्या घरी आलेले असतात. तेव्हा लगेच जय आता म्हणू लागतो, पुजारी काका कसे आहात? त्यावर लगेच पुजारी म्हणू लागतात, जय साहेब तुम्ही इकडे कसं? मी आता मंदिरातच निघालो होतो. त्यावर जय म्हणू लागतो, हो मला माहिती, पण आज मंदिरात ना चोरी होणार आहे, ट्रस्टची चोरी होणार आहे. तेव्हा लगेच आता त्यांना धक्काच असतो. त्यावर ते काका म्हणू लागतात, जयसाहेब काय बोलताय तुम्ही? तेव्हा जय म्हणू लागतो, मी अगदी बरोबर बोलतोय, आज ना विठुरायाच्या मंदिरात चोरी होणार आहे आणि सगळा चोरीचा आळ तुमच्यावर येणार आहे आणि मी तुम्हाला अटक करून आतमध्ये टाकणार आहे. तेव्हा लगेच पुजारी काका म्हणू लागतात, नाही नाही साहेब, अहो मी काहीच केलं नाही, तुम्ही मला का आत टाकणार आहात? त्यावर लगेच जय म्हणू लागतो, नाही ना, तुला नाही जायचं ना आतमध्ये, लोकांनी तुला मारावं तुला असं वाटतं का? नाही ना, मग तू एक काम कर, उद्या चोरी झाल्यानंतर काय सांगायचं सगळ्या लोकांना की रायाने चोरी केली म्हणून. त्यावर लगेच आता पुजारी काका म्हणू लागतात, नाही नाही जयसाहेब, राया विठुरायाचा मोठा भक्त आहे आणि मी असं खोटं नाही बोलू शकत, विठुरायाच्या मंदिरात मी असं कुणावरती खोटं आळ नाही लावू शकत, नाही हे शक्य नाही आहे, मी असं नाही करू शकत. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही नाही करू शकत ना, मग थांब, असे म्हणून जय आता 2-3 कानाखाली पुजाऱ्यांच्या मारतो आणि म्हणू लागतो, नाही ना मग आता तूच मर, चोरी करतो आणि सगळा आळ तुझ्यावर टाकतो, ए मारा रे याला, असे म्हणून आता जय त्या गुंडांना पुजारी काकांना जोरजोरात मारायला लावतो. तेव्हा लगेच ते पुजारी काका ओरडतच म्हणत असतात, मारू नका, सोडा मला, मारू नका. तेव्हा लगेच आता ते ओरडतच म्हणू लागतात, थांबा जयसाहेब, तुम्ही म्हणताय ते मी करायला तयार आहे, असे म्हणून आता पुजारी काका जयचं सगळं म्हणणं ऐकायला तयार झाले असतात. तेव्हा लगेच जय लागते, थांबा रे, मारू नका, ते तयार झालेत ना, मारू नका, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आधीच जर हे सगळं बोललं असता ना एवढा मार खावा लागला नसता, एवढा त्रासही झाला नसता, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आता उद्या सगळ्या गावकऱ्यांना काय सांगायचं, रायाने चोरी केली आणि मला बेदम मारहाण केली, हे सगळं रायाने मारले मला आणि उलट मला धमकी दिली, उद्या सकाळी शंका वाजवायची नाही, महाआरती करायची नाही, काकड आरती करायची नाही, हे सगळं तुम्हाला गावाल्यांसमोर सांगायचं आहे बरं का. तेव्हा पुजारी काका मात्र घाबरलेले असतात. ते म्हणू लागतात, ठीक आहे जयसाहेब, तुम्ही म्हणाल तसंच करेन मी. त्यावर जय लागतो आणि हो, उद्या सकाळी मी येईपर्यंत घरातनं बाहेर निघायचं नाही, अशी ताकीद देऊन जयने पुजारी काकांना खोटं बोलायला भाग पाडलेलं असतं. आता मात्र मंजिरीला तर धक्काच असतो. तेव्हा मंजिरी लागते, काय रायाने चोरी केली, हे शक्यच नाही आहे पुजारी काका, माझा रायावरती पूर्णपणे विश्वास आहे आणि राया विठुरायाच्या मंदिरात कधीही चोरी करू शकत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, ए मंजिरी, अगं डोक्यावर पडलीस का तू, अगं काय बोलतीस तू, असा प्रत्येकावरती कसा विश्वास ठेवते तू? मगाशी काय म्हणाली, पुजारी काकांवर माझा पूर्ण विश्वास आहे, ते चोरी करूच शकत नाही, आणि आता काय म्हणते, रायावर माझा पूर्ण विश्वास आहे. अगं विश्वास काय असा प्रसादासारखं वाटत सुटली की काय तू, ठेव तुझ्याजवळ. हे बघ, चोर तो चोर असतो आणि आपण चोरावर कितीही विश्वास दाखवला ना तरी शेवटी तो आपले रंग दाखवतोच आणि रायाने त्याचे रंग दाखवले. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, शेवटी एक गुंडच येतो, छी मला बोलायला सुद्धा लाज वाटते, त्या रायाचं नाव घेऊशी वाटत नाही, विठुरायाच्या मंदिरात चोरी केली, अरे शक्य असलं ना तरीही ते खरं आहे आणि या रायाने विठुरायाच्या मंदिरात चोरी केली, त्यामुळे त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो तो राया होताच गुंड आणि एवढे पैसे बघून त्याचे ना डोळे फापावले असतील. त्यावर लगेच आता मंजिरी लागते, नाही, कोणी कितीही म्हणलं तरी राया कधीच विठुरायाच्या मंदिरात चोरी करू शकत नाही, कारण तो विठुरायाचा भक्त आहे. आता मात्र मंजिरीने सगळ्यांसमोर रायाची बाजू मांडलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इकडे आता जयने राया फरार झालेला असतो म्हणून दीपिकाला आणि डंकीला अटक केलेलं असतं आणि त्यांना बेदम मारहाण करायला सुरुवात केलेली असते. आता मात्र मंजिरी धावतच घरी येते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय झालंय सांगशील का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं जयने दीपिकाला आणि डंकीला चोरीच्या आरोपाखाली अटक केली आणि आपल्याला जामीन मिळून त्यांना सोडवावं लागेल, त्यासाठी आपल्याला 5000 रुपयांची गरज आहे. तेवढ्यात लगेच आता नाना एक पॉकेट घेऊन येतात आणि म्हणू लागतात, मंजिरी हे घे पॉकेट, अगं तुझ्या एका ऑर्डरचे पैसे होते ते तसेच जपून ठेवले होते ना घरात, ते घे आणि डिपिकल आणि डंकीला सोडू. आता मात्र त्यांचं हे सगळं बोलणं शशिकला डोकावून ऐकत असते आणि खूपच आनंदून हसत असते, कारण इथे शशिकला आणि जयचा प्लॅन असतो ना. तर इकडे रायाला मात्र खूपच गुचकी लागलेली असते. राया आता विठुरायाच्या भजनात लग्न झालेला असतो, पण मात्र तरीही रायाची गुचकी काही थांबतच नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायरला माझी गरज आहे का? मिस फायर कुठल्या संकटात असेल का? माझी गुचकी का बंद होत नाही आहे? काय करावं असा प्रश्न रायापुढे पडलेला असतो. मंजिरी धावतच आता ते 5000 घेऊन इकडे पोलीस स्टेशनला पोचलेली असते. तेव्हा लगेच आता ते पैशांचं पॉकेट जयच्या हातात देत मंजिरी म्हणू लागते, मला डिपिकल आणि डंकीला सोडवायचं आहे, हे घ्या जामीनचे पैसे. असे म्हणून जय आता ते पैसे घेतो आणि डिपिकल आणि डंकीला जेलमधनं बाहेर काढतो. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी त्या दोघांना घेऊन निघालेली असतानाच आता जय म्हणू लागतो, थांब मंजिरी, हे पैसे कुठून आणले तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ए जय, हे पैसे मी कुठूनही आणू, काही करू, तुला काय प्रॉब्लेम आहे रे? तुला काही प्रॉब्लेम आहे का? नाही ना? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी अगं हे पैसे विठुरायाच्या मंदिरातले. अगो बापरे, म्हणजे राया आणि तू दोघांनी मिळून चोरी केली आणि हा सगळा चोरीचा माल तुमच्या घरात आहे मंजिरी, म्हणजे आता तुला अटक करावं लागणार आहे. आता मात्र मंजिरीला या सगळ्यात अडकवण्यासाठी जय आणि शशिकलाने हा सगळा प्लॅन केलेला असतो. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो, पण मात्र इकडे राया मिसफायरच्या मदतीला कसा धावून येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहायला.